वागत हिंडत होता.
असू दे रे, वाईट दिवस काढल्याशिवाय चांगले दिवस येत नाही.
बरोबर.
सरकारी नोकरी, रेल्वे खात्यामध्ये कामाला लागलो.
रेल्वे खात्यात सरकारी नोकरी.
एक नंबर काम झालं. सरकारी नोकरी.
आयला पगार तर लय असल.
पगार थोडा आहे रे.
किती रे?
पगार काही नाही, 7,85,000, 80 लाख रुपये.
आयो.
काय?
दादा, हा पगार नेमका कोणत्या हिशोबात, कोणत्या गणितात बसतो?
हा. तुम्हाला काय कळत? खेडेगावात राहणारे माणसं आणि काम काहीच नाही.
बरोबर आहे.
लाखानी पगार, काम
लाखानी पगार, काहीच नाही. 15-16 वर्ष तू काम आलं तर आलं, नाही तर देशी प्यायचं आणि एसी ऑफिसला झोपायचं.
आणि लाखानी पगार.
लाखानी पगार.
मला सांग, तू रेल्वेचा पोलीस झाला काय?
हा. तोंड पुढे एवढा पगार असतो काय?
नाही. रेल्वे ड्रायव्हर, रेल्वे देशी तिकडे चेक करतो, रेल्वेचा मंत्री.
नाही. नाही. नाही नाही. हे मंत्री संत्री खातच नाही.
अरे मग लाखानी पगार घेतो, तू काम करतो तरी काय?
हा, हे विचार.
हा बरोबर.
समजा रात्रीच्या वेळी जर रेल्वे घाटातून चालली, अचानक जर रेल्वेची लाईट बंद पडली तर त्या ठिकाणी भाऊची इमर्जन्सी एंट्री.
दररोज जाती आयो, तुझी एंट्री म्हणजे तुझ्याशिवाय
हा, बंद, रेल्वे बंद, चालणार नाही.
गाडी चालू शकत नाही. बरोबर ना रे? गाडीची लाईट बंद झाली म्हणजे कस काय चाल?
कस काय चालन?
म्हणजे तुझी एंट्री.
हा, काय नाही, सोपं काम आहे माझं.
आणि तू काय करतो रे बाबा? काय करतो?
कंदील घ्यायचं आणि रेल्वेच्या पुढे पळायचं.
कंदील घेऊन रेल्वे बावळाटा.
काय चोंदून मारायचा जातो का तिथं?
पळून जाईन आहे ना. टिंगल केल्याशिवाय सिंगल कोणी पाजत नाही. आपण जमलो तिघ जण, आपल्याला नाही आकलीचा भाग.
बरोबर. अजिबात.
अजित पगार पाहिजे पोरगी, त्याला बोलून घेऊ आणि गाणे ऐकायला जाऊ.
हा बरोबर.
अहो पगार आहे.
आले बाय.
राम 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 राम.
राम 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 राम.
कस काय मित्रांनो?
मजेत मजेत.
एकाहून फिरत नाही रे, याला आई टाकावं लागला.
असंच येते. हा हा,
कस काय मजेत चाललं काय?
यात्रा आली गावची.
गावची यात्रा आली कोणा माग
हा, ए कोणा माग दरवर्षी सालाबाद प्रमाणे येत असते नालायका.
येत असती का?
हा हा हा, बरोबर.
तसं नाही बाबा, आपल्याला नाही त्याची अक्कल काहीच. आपल्या जेव्हाचा जेवलक मित्र पावसा जाधव सायरेकर, त्याला बोलून घेऊ.
कोण? अरे हा, हा
हुशार माणूस, पैशावाला माणूस, त्याला बोलून घेऊ आणि त्याच्या मार्गाने चालू.
आहे ना. हा या, चांगला पोरगा आहे.
अरे जाधव,
घाटाला गाडी बर का.
राम राम.
राम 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 राम.
कस काय मित्र?
मजेत मजेत मजेत.
लेकर बरोबर आहे, गावातली मंडळी.
खुशाल, आनंदी आनंद.
अरे तुम्ही सुखी असले तर मी सुखी आहे.
आहे ना आहे ना आहे ना.
आहे की नाही? हा, कुठले रे?
नालायका, नीट ओळख ना माणसं, चेहऱ्या पट्टीवरून ओळख. याला ओळख, याला ओळख.
नाही आई शपथ ओळख.
अरे मला ओळख.
अरे हा, आता शिक ओळखलं पाहिजे तुला.
हा, कोण?
त्या रामा टेंगड्याचा नातू का रे?
रामा टेंगड्याचा ना आपला काय संबंध? रामा टेंगड्याचा थांब ना. रामा टेंगड्याचा ना आपला काय संबंध?
नाही काय काय?
नाही.
अरे हा, तो नाका तुझे नाक सारखं
हा चेहरा पट्टी एक सारखी आहे. आज तात्या कोण मी?
त्या गदर गचकीचा पुतण्या का रे?
यार सांग.
भाऊ, हे नाव कुठं पुस्तकातही नाही ना अस्तित्वातही नाही. आम्ही तुझे जोडीदार आहे जीवा भावाचे सूर्यभान तात्या.
सूर्यभान
नाही ना, ओळखलं ओळखलं.
तुला भेटायला आलोय आम्ही.
हा
त्याची म्हणे गरीबी आली त्याला अजूनही श्रीमंती आली ते माजू नये.
हा, शबास. वा.
एखादा पोरी झाली त्याने जगात गाजू नये.
वारीगडी.
आता हे मी आमदार कोणाला सांगतोय का?
कोण याला आहे ना पाठीमागे नेऊन जाळून टाका रे.
आमदार होतो काय?
आमदाराचं तोंड आहे का तुझं नालाय का?
अरे पाहिलं म्हणून जमत का?
कशाला म्हणतो आणि कशाला बावळटपणा करतो?
नको का?
नको नको.
अरे ती म्हणे, ज्याचा बाप चांगला त्याचे मुलं चांगले, ज्याची बैल चांगली त्याची शेती चांगली, ज्या शाळेत मास्तर झाला त्या शाळेत त्या मुलाचं शिक्षण चांगलं, ज्याची बायको झाली त्याचा संसार चांगला, ज्या गावचा पाटील चांगला त्याचं गाव चांगलं,
हा. वा वा. शबास. वा वा वा. चांगलं चांगलं. खरे खरे. वा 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 वा. खरे खरे खरे.
ज्याचं नाक चांगलं त्याचा शेंबूड चांगला.
अय भाऊ, अय दादा, अय अय डांगऱ्या, ज्याचं नाक चांगलं त्याचं सौंदर्य चांगलं. सौंदर्य शेंबूड काही लोणचं घालायचंय का?
हा, याच्या घरी गेलो होतो भेटून, तुला तर सगळं माहिती आहे.
हा, याचं घर जवळच आहे ना पाया.
मला जावा चहा पाणी प्यावा जावा निघून म्हणलो आहे की नाही?
माय घरी. बरोबर.
हा, ते जुनं घर तो पाहत रे
त्या गावात पाडलं लॉकडाऊन मध्येच.
यायला काय बांगला बांधलाय,
वा, तीन मजली डायरेक्ट हाय फाय.
हाय पाय बांगला. अरे मग येणंच घर होतं, गेलं कुठं? पण त्या बायकोनं वरून पाहिलं, बांगल्यावरून रे.
हा हा, कपडे बिपडे वाळत टाकत असेल.
बायको बाबाजी काय पाहत्या? मला जोडीदाराला भेटायला आलतो. हे त्या गावात गेले तुम्ही वर चढा म्हणे बंगल्यावर बंगल्यावर रे.
हा,
बरोबर आहे ना? तीन टाळी मजली बिल्डिंग नाही का?
मग बांगल्याचं नाव घ्या ना मग.
पण ती म्हणलं मला काय जमलं होतं चढ काय बंगल्यावर.
हा,
हा बरोबर आहे, बरोबर
बंगले बंगले बंगले.
शिड्या शिड्या तारला असेल.
आता साहेबाबद्दल लगेच जेवण जा म्हणे.
माणुसकीची बायको आहे भाऊ पहिल्या.
साधा तो त्या पलंगावर झोपलो, गार हवा
मग एसी चालू होती,
आणि तिने झोप लागून आणि त्या बायको स्वयंपाक तयार झाला.
झाला असेल.
आता तिने कसं आवल्या मारल्या ती जागी ती कोणला,
तू दमेल पहिल्यापासून गडी.
पण ती हुशार होती, जवळ आली, हालून उठवलं.
हा हा,
काय काय काय?
असा असा हालून, अरे
हा हा.
अरे मग
असा हालून,
शांती ना शांती, म्हातारा माणूस आहे.
असा हालून उठवलं.
चहाचं नाव घ्या ना भाऊ.
मग काय तिनं लगेच ताटच केलं जेवणाचं.
हा हा, जेवणाचं जेवणाचं.
जेवणाचा भाऊ पण ना मग.
आता जेवणाची का आपल्याला एवढी अपेक्षा नव्हती.
मग रे बाबा,
मग काय त्या बायकोचे दोन लाडून एक चपाती दाबून आली.
ओ बाया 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 बाया, म्हातारा माणूस आहे तरी असं बोलतोय. दोन लाडू,
हा, दोन लाडू एक चपाती.
दोन लाडू खाल्ले, एक चपाती खाल्ली आणि शेपूची भाजी काय दातात गुतत होती का?
शेपूची भाजी.
असं बोलतो का
याला
हा,
नालायक मित्राला?
नको मारू, तो बोलतो ते खरे.
काय खरंय?
कारण का त्या बंगल्याच्या खालतून त्या बायकोची ती काळी पट्टी नाही का, हा हा वावराची त्याच्या शेपूची भाजी आहे.
तिच्या नावावर करेल वावराची पट्टी बन. हा हा आहे ती लावेल.
पण ती म्हणे अजून भावाची कापेल नाही म्हणे.
असू दे. हा झाला टिंगलचा विषय.
बरोबर आहे.
गावामध्ये आलाय सविताराणी पुणेकर तमाशा, त्या ठिकाणी जाऊ, दोन चार गाणी ऐकू, पटला तमाशा तर गावाला घेऊन जाऊ.
जायचं, ऐकायचे, चालायचं वजनात.
चलायचा चला छो.